अखेर दत्तची निवडणूक लागली. अठरा जागेसाठी पंचवीस जण रिंगणात, सत्तारूढ गटातून तीन उमेदवार बिनविरोध. राजकीयदृष्ट्या लक्षवेधी असलेल्या श्रीदत्त साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी अर्ज माघारीच्या शनिवारच्या अंतिम दिवशी अठरा जागेसाठी पंचवीस उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. सत्तारूढ गटातून दरगू गावडे, अस्मिता पाटील यांच्यासह पाच नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली आहे.
सत्तारूढ गटाकडून चौदा संचालकांना पुन्हा उमेदवारी मिळाली आहे. सत्ताधारी गटातून ब वर्ग संस्था गटातून इंद्रजित पाटील, रणजित कदम यांची तर अ वर्ग अनुसूचित जाती जमाती गटाकडून सुरेश कांबळे कुटवाड तालुका शिरोळ या तीन उमेदवारांची बिनविरोध निवड झाली. चोवीस जुलै रोजी सदुसष्ट मतदान केंद्रावर सव्वीस हजार सातशे सव्वीस सभासद मतदानाचा हक्क बजावणार आहेत. सत्ताधारी चेअरमन गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचे उमेदवार असे अ वर्ग उत्पादक गटातून chairman Ganpatrao Patil Jambhale, vice chairman Arun Kumar Desai Sadalga, Amar Yadav Manjari, Anil Kumar Yadav Shirol, Babaso Patil Abdullat, Basgonda Patil Khidrapur, Dargu Gawade Shirol, Jyotikumar Patil Kagwad, Nizamso Patil Shedshal, Pramod Patil Arjunwad, Raghunath Patil Chandur, Sharadchandra Pathak Kunnur, Shekhar Patil Dharangutti, Sidgonda Patil Bhoj, Vinaya Ghorpade Kurundwad, Vishwanath Mane Ganeshwadi. अवर्ग महिला गटातून अस्मिता पाटील जयसिंगपूर, संगीता पाटील कोंडिग्रे, तर विरोधी धनाजी चुडमुंगे यांच्या नेतृत्वाखाली दत्त कारखाना बचाव पॅनलचे उमेदवार असे अवर्ग उत्पादक गट संजय चौगुले अर्जुनवाड, दरगू चुडमुंगे शिरोळ, ज्ञानू जगदाळे दानोळी, भीमराव माने टाकळी, पुंडलिक पाटील टाकळी, सोमनाथ तेली शिरोळ. अवर्ग महिला गटातून अलका माने शिरोळ असे उमेदवार रिंगणात आहेत. दरम्यान सोमवारी जिल्हा अधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली दत्त कारखाना कार्यस्थळावर निवडणुकीसाठी सर्वसाधारण सभा होणार आहे. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर संपत खिलारी व सुनील धायगुडे उपस्थित राहणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.